ट्विटचा नेमका अर्थ कसा घ्यायचा?
ते एवढे दिवस जे आहे इलेक्शन कमिशनने महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये घोटाळा केलाय. अनेक जण बोलतात आहेत, आजही बोलतात आहेत, परंतु हा विषय कोर्टामध्ये गेल्याशिवाय त्याचा निकाल लागेल अशी परिस्थिती नाही. आम्ही कोर्टामध्ये जात असताना नोव्हेंबर महिन्यामध्ये 2025ला, 24ला पत्र लिहिलं होतं या सर्व राजकीय पक्षांना की आपण एकत्र गेलो तर आपल्याला असणारा निकाल त्या ठिकाणी येऊ शकतो. याचं कारण की RTI मध्ये इलेक्शन कमिशनने असं कळवलंय की आमच्याकडे कुठलाही रेकॉर्ड नाही. 6 नंतरचं झालेलं मतदान जे आहे हे महत्वाचं आहे आणि त्याला करताना एक वेगळी पद्धत त्या ठिकाणी करावी लागते. ती पद्धत त्यांनी पाळली आहे का हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे. तो पाळला नसेल तर इलेक्शन रद्द करता येतात असा त्याच्यातला भाग आहे. कालच राहुल गांधींनी कर्नाटकमधल्या असणाऱ्या एका मतदारसंघातलं अनालिसिस करून सांगितलं की एवढे असणारे बोगस आहेत अशी परिस्थिती आहे. माझं स्वतःच म्हणणं आहे की त्या काँग्रेस पक्षाने चांगलं काम केलं, परंतु त्याला असणारं उलट उत्तर त्या ठिकाणी देण्यात आलं इलेक्शन कमिशन मार्फत की तुम्ही हे जे म्हणताय ते ॲफिडेव्हिट वरती दाखल करा. आता पाहायचं आहे की राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष ॲफिडेव्हिट वरती त्यांनी डिक्लेअर केलेली माहिती ते दाखल करतात आहेत का. काँग्रेस पक्ष आणि इतर या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे की मुंबई हायकोर्टाने आम्ही याचिका दाखल केली होती ती फेटाळली. त्याच्या संदर्भात आम्ही असताना सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलो आहोत. पुढच्या आठवड्यापर्यंत ती ऍडमिशनसाठी येईल अशी परिस्थिती आहे. या अपीलमध्ये इतर सगळं पक्ष इंटरव्हिनर म्हणून जर आले तर त्याला असणारं एक वजन येतं. पक्षांना जे मांडायचं आहे, राजकीय पक्षांना जे मांडायचं आहे, पब्लिकली जे मांडतात आहेत त्याच्यापेक्षा कोर्टामध्ये मांडण्याची त्यांना असणारी एक संधी आहे. कोर्टामध्ये मांडण्याची त्यांना असणारी संधी आहे आणि या प्रश्नावरती कोर्टच निर्णय घेऊ शकतं अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी ते सकाळी ट्विट केलं होतं की राहुल गांधीने हा इश्यू आम्ही जे अपील केलेलं आहे त्या निमित्ताने त्यांना एक संधी आहे पुन्हा कोर्टात येऊन आपलं म्हणणं मांडण्याची. त्या संधीचा त्यांनी असा फायदा घ्यावा आणि म्हणून ते ट्विट आम्ही केलं होतं. आपण आता विचारा, याच्यावरतीच विचारा.
सर, इतर पक्षांनी तुम्ही आवाहन करता की इतर पक्षांनी सुद्धा याच्यात यावं, निश्चित त्यांनाही सुद्धा संधी असेल, कारण की अनेक
हो, सगळ्या पक्षांना संधी आहे. इंटरव्हिनर होण्याची सगळ्यांनाच संधी आहे. ते कोर्टाला रिक्वेस्ट करू शकतात.
पण याच्यामधून काही निर्णय वेगळा येईल अशी तुम्हाला शक्यता वाटते?
जिथे इलेक्शन कमिशन यांनी स्वतःहून म्हटलेलं आहे की आमच्याकडे कुठलीही कागदपत्र आम्ही ठेवलेली नाही, त्याच्यामुळे 76 लाख मतं झाली याच्यावरतीच प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी येतो. आणि 76 लाख मतदानाचा रेकॉर्डच नसेल तो आमच्या दृष्टिकोनातून मग ही सगळी इलेक्शन प्रोसेस फ्रॉड आहे आणि इलेक्शन हे फ्री अँड फेअर झालं पाहिजे, हे basic feature of the constitution असं कोर्टाने त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे इलेक्शन फ्री आणि फेअर हे झालं नसेल तर ते रद्द केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही असं आम्ही कोर्टापुढे मांडतो.
तर आता हे राहुल गांधीचे पत्रकार परिषद 24 तासाचा जास्त कालावधी झाला, अजूनही इलेक्शन कमिशनने अजून त्याच्यावर कुठलीच प्रतिक्रिया केली नाहीये.
ते त्यांनी ॲफिडेव्हिट वरती मागितलेलं आहे ते. म्हणून मी मगाशी म्हटलं की त्यांचं लगेच उत्तर आलं की तुमचं म्हणणं ॲफिडेव्हिट वरती मांडा. आता ॲफिडेव्हिट वरती मागण्याची प्रथा आहे की नाही हा एक वेगळा भाग आहे त्याच्यामध्ये. तेव्हा दुसरी संधी आम्ही असं म्हणतो राहुल गांधींना, या अपील आम्ही जे केलेलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये तिथे आहे, त्यांच्याकडे बॅटरी ऑफ लॉयर्स आहेत, ते तिथे असताना हजर राहून तिथे आपलं म्हणणं मांडू शकतात.
पण आपल्याला वाटतं का राहुल गांधी जी आपल्या याचिका आपण दाखल केली सुप्रीम कोर्टात ते सहभागी होतील? आपण जे आवाहन करतो
ते आम्ही आव्हान करण्याचं आमच्या हातात आहे, आम्ही असं आव्हान करणार. आता जॉईन व्हायचं की न जॉईन व्हायचं हे त्यांनी ठरवायचं आहे.
तर जसं कर्नाटकातला त्यांनी मतदारसंघ निवडला होता, तसं महाराष्ट्रातला असं कुठला मतदारसंघ तुम्हाला वाटतं की ज्या ठिकाणी मतांची चोरी झाली?
माझं म्हणणं असं आहे की ती करण्याची गरज नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. याचं कारण की 76 लाख मतदान हे मतदान ची वेळ संपल्यानंतर झालेलं आहे, इलेक्शन कमिशन स्वतःच म्हणतंय.
त्याच्यामुळे ते 76 लाख मतदान घ्यायचं, मतदान अधिकार देण्याच्या अगोदर काही सोपस्कार त्या ठिकाणी करावे लागतात आणि त्याच संदर्भात आम्ही असणारं माहिती मागितली होती. त्याला उत्तर असं आलंय की आमच्याकडे ती माहिती नाही. त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की 76 लाख मतदारांनी टाकलेत की कोणी टाकलेत, हेच इलेक्शन कमिशनला जर माहीत नसेल तर हे इलेक्शन खोटं आहे असंच त्या ठिकाणी धरण्याच्या पलीकडे मार्ग राहत नाही.
कालच्या पत्रकार परिषदेत असं देखील दाखवलं की एकाच व्यक्तीचं तीन चार वेगवेगळ्या ठिकाणी नाव असेल किंवा एक शून्य घराचा पत्ता, त्याच घरात 70 ते 80 लोक दाखवले, असं देखील राहुल गांधींनी काल सांगितलंय. तर
शक्यता आहे, मी नाकारत नाही त्या गोष्टींचा.
पण याचिका जेव्हा मुंबई हायकोर्टात होती तेव्हा पण तुम्ही इन्व्हाइट केलं होतं त्यांना, तेव्हा नाही आले, आता काय ऐकलं?
संधी आहे. माझं म्हणणं त्यावेळेस आले नाहीत हे बरोबर आहे. आता त्यांनी असं एका मतदारसंघामध्ये मतदारसंघावरनं असणारं उघड उघड इलेक्शन कमिशनची भांडणच विकत घेतलेलं आहे. तर आता ते पूर्णत्वाला घेऊन जायचं असेल तर महाराष्ट्राचं हे जे अपील आहे त्याच्यावरनं तुम्हाला करता येतं.
पण जेव्हा निकाल लागला होता म्हणजे विधानसभेचा, तेव्हा राहुल गांधी म्हटले होते की गोंधळ आहे बाबा निवडणुकीच्या निकालामध्ये. तेव्हा शरद पवारांचं स्टेटमेंट होतं की आपण निकालाचं विश्लेषण केलं पाहिजे, ईव्हीएमवर प्रश्न उपस्थित होतात.
काही माणसांवरती आता मी बोलायचं टाळलेलं आहे, गरज वाटत नाही बोलायची.
त्यानंतर काही लोकांनी
काय बोला.
काही लोकांनी निवडणुकीनंतर आम्ही पुन्हा त्याची मतमोजणी करावी अशी मागणी केली होती, नंतर काही दिवसाचा कालावधी गेल्यानंतर ती परत मागणी सोडून दिली, असं देखील घडलंय.
घडले ना, काही जण कोर्टातही गेले होते पण त्यांनी ते प्रेस केलं नाही. त्यांचं लावून झालं की सुरुवात करतो. नाही झालं का? सुरुवात करू?
स्थानिक
त्यांना येत हिंदी घेत.
एक मराठी
अच्छा, विचारा.
तर बॅलेट पेपर स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा विषय जर तुम्ही बघितला तर बॅलेट पेपरचा वापर होणार नाही असं म्हणणं
आयोगाने
ठीक आहे.
नाही, बॅलेट पेपरचा नाही, व्हीव्हीपॅटचा वापर होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. पुन्हा मी असं म्हणेन की विरोधी पक्षांना असताना एक संधी आलेली आहे की सुब्रमण्यम स्वामीच्या केसमध्ये व्हीव्हीपॅट वापरावं आणि ते वापरणं गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. सर्व राजकीय पक्ष एकत्र आले तर महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशन जे आहे त्यांना विचारण्यात येऊ शकतं की तुमच्याकडे जर व्हीव्हीपॅट नसेल तर व्हेरिफिकेशनच होत नाही आणि व्हेरिफिकेशन होत नाही यामुळे तुम्ही असणारा बॅलेट पेपरवरती ह्या इलेक्शन घ्या. हा आग्रह सगळे राजकीय पक्ष एकत्र करून गेले तर इलेक्शन कमिशनवरती प्रेशर येऊ शकतं आणि तो ते निर्णय घेऊ शकतो. आता हे सगळे एकत्र येणार का, हा मोठा प्रश्न आहे.
इकडे सर, दिल्लीत तर इंडिया अलायन्सच्या बैठका चालू आहेत, एकत्र येण्याचं तिकडे दिसतंय. तुम्हाला असं काही वाटतं की फक्त नुसत्या बैठका होतात, मात्र कोणी एकत्र येत नाही म्हणून?
इलेक्शन आलं की आपल्याला कळेल.